नाही लागलं तर आम्हाला मारून
मधुकर दानवे.
आई, काळजी करू नका.
टाका.
आता मेला मी
आई, काळजी नाही ना, ऐका ना, काळजी करू नका, तुम्ही शांतता धरा, सगळं सुरळीत होईल.
भैया जर सारखा
करू आम्ही, करू आम्ही.
मग पोरगा मेला असतं साहेब.
अ तो रावसाहेब दानवे डायरेक्ट म्हणतो की म- म- मला ते काही आरोप करू राहिले.
रात्र येऊन मी काय केलं असं, काय पाहिलं असं?
भैया.
चालत मौत होत होती ना त्याची, या पोराची. हे दोन्ही पोरं औरंगाबादला होते. तो काही बी कुठाने करतो, तो काही बी कुठाने करतो.
मला ऐका ना, मला जेव्हा हे कळलं नाही एवढा अत्याचार अन्याय झाला, तर मी चंद्रकांत अण्णा दानवेनं म्हटलं आणि बबलू भाईला की आपण जाऊन भेटून येऊ आणि लगेच एस पीकडे जाऊ आणि हा होणारा अत्याचार अन्याय उद्याच्या उद्या कसा थांबला पाहिजे.
एकानं तोंड दाबलं, एकानं हातपाय धरले आणि असं उचलून त्या तिथं आदळलं, तिथं त्या वाट्याच्या खाली आदळलं, वाट्याच्या खाली आदळून सनी इथं पाठीमागं नेलं. तर ए माय घाल्या होतो की इकडं, तर माझ्या छातीत लात मारली, छातीत मग एकानं दांडा मारला पायावर, पायावर दांडा मारला, मग कपडा फाडला, कपडा फाडून सनी मला ओढत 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 त्या टाकीजवळ नेलं, टाकीजवळ दोन चार पाच सहा मुसकाटात मारल्या, डबल नदीत नेलं, नद नदी सात आठ दहा मुसकाटात मारल्या. म्हणे आता जर तू या जागेवर जर आला तर तुला मारून टाकू, दाभाडी हसनाबाद तळे इकडे जर दिसला तू तर तुला गोळी घालून मारून टाकू. अन आम्ही कोणचे माणसं आहे म्हणे, रावसाहेब दानवे आणि मधुकर दानवे, संतोष दानवेचे माणसं आहे म्हणे.
जवखेडा गावामध्ये दादाची दादागिरी, गोरगरिबाचे घर रात्रीला गुंडे लावून पाडले. भोकरदन तालुक्यातील जवखेडा दानवे गावातील प्रकार. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हे गोरगरिबांना घरकुल देण्याचं काम करत आहेत, तर दुसरीकडे त्यांच्याच मंत्रिमंडळातील मंत्री, रेल्वे राज्यमंत्री, केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे हे त्यांच्याच गावातील गोरगरिबाचे घरे गुंड लावून पाडत असल्याचा प्रकार समोर आला आहे. रस्त्या रस्त्यामध्ये गरिबांचे घरे गेल्याने त्यांना नोटिसा देण्यात आल्या आहे, मात्र बऱ्याच गरिबांना त्याचा मोबदला देखील मिळाला नाही. जवखेडा गावातील संत्री कुटुंबात या कुटुंबांना देखील एक नोटीस आली होती. त्यामध्ये रस्त्यासाठी जवळपास सहाशे स्क्वेअर फूट जागा ही देण्यात आली, मात्र उरलेली सातशे ऐंशी स्क्वेअर फूट जागा ही देण्यात आली नव्हती. रस्त्याच्या कामासाठी लागलेली जागा ही देण्यात आली होती, त्याचा मोबदला देखील या कुटुंबाला मिळाला. मात्र रात्रीचा फायदा घेऊन रावसाहेब पाटील दानवे यांनी गुंडे आणून आमचे घर पाडल्याचा आरोप या कुटुंबांनी केला आहे. अशी तक्रार हसनाबाद पोलीस ठाण्यामध्ये देण्यात आली. ही माहिती काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांना माहिती मिळताच त्यांनी याची संपूर्ण माहिती घेऊन या कुटुंबांना मदतीची साथ दिली आहे. खरं तर एखाद्या आता हे बघू शकता, ह्या कुटुंबाच्या अक्षरशः पट्टी लावून या कुटुंबांना आपले उदरनिर्वाह करावा लागत आहे, तर दुसरीकडे याच कुटुंबाचं संपूर्ण घर उद्ध्वस्त करण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. मंत्री दानवेंच्या गावात असे प्रकार एकदा नव्हे तर हा दोनदा प्रकार याच कुटुंबासोबत घडला आहे. हे कुटुंब गावात या कुटुंबाचे दोन चारच घरं असल्याने दानवे यांना सतत अन्याय करत असल्याचा आरोप या कुटुंबाने केला आहे. खरं तर आम्हाला फाशी देण्यात यावी अशी मागणी देखील या कुटुंबाने केली आहे. दानवे आम्हाला सतत अन्याय करतोय, आमच्या संपूर्ण कुटुंबाच्या पाठीमागे हात धुवून लागलाय अशी देखील प्रतिक्रिया यांनी दिली आहे. डॉक्टर कल्याण काळे यांनी या कुटुंबाची भेट घेऊन त्यांना मदत करण्याचं आश्वासन दिलंय. त्याचबरोबर या ठिकाणी जाऊन यांची विचारपूस करून या कुटुंबांना दिलासा देण्याचं काम डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार चंद्रकांत दानवे, बबलू चौधरी, कैलास पुंगळे, अंकुश जाधव, रमेश शेठ सपकाळ यांच्यासह अनेक राजकीय पुढाऱ्यांनी केलं आहे. खरं तर या कुटुंबाला तातडीनं निवारा देण्याचं काम प्रशासनाने करणं गरजेचं होतं, मात्र प्रशासनानं याकडे देखील दुर्लक्ष केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. यावेळी संबंधित जी पीडित महिला आहेत या महिलेने देखील मोठ्या प्रमाणावर हंबरडा फोडला आहे. माझ्या मुलांना मारून टाकण्याचा प्रयत्न होत आहे, माझा संसार उद्ध्वस्त झाला आहे, मला कोण न्याय देईन अशी हंबरडा देखील या पीडित महिलेने फोडला आहे. या संत्रे कुटुंबातील तीन भावांनी रावसाहेब दानवे व आमदार संतोष पाटील दानवे तसेच सरपंच मधुकर पाटील दानवे यांच्यावर काय काय आरोप केले ते बघूया आपण.
तीन वर्षापूर्वी माझं घर उद्ध्वस्त करण्यात आलं. ते उद्ध्वस्त करत असताना त्यावेळेस आम्हाला, माझ्या आईला, माझ्या भावाला आणि याला मारहाण झाली. त्यावेळेस मारहाण करून त्यांचं अर्ध घर पाडण्यात आलं. कुठल्याही प्रकारची नोटीस नव्हती, कुठल्याही प्रकारचा मावेजा नव्हता, कुठल्याही प्रकारचं आम्हाला नुकसान भरपाई दिली नाही. त्यावेळेसही कुठल्याही प्रकारची पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर वगैरे नोंदवल्या गेली नाही. त्यावेळेसही आम्हाला नंतर पी डब्ल्यू डी विभागानं जो मावेजा दिला, सँक्शन केला, एकशे चार चौरस फुटानुसार आम्ही अकराशे स्क्वेअर फूटची जेवढी जागा होती पी डब्ल्यू डी इंजिनियर ज्या एक्झिक्युटिव्ह होत्या त्यांना ती सपूर्द करून दिली की आम आमचा आणि त्यांचा पूर्णपणे प्रश्न मिटलेला होता. आता त्यांचा आणि आमचं काही संबंध उरलेला नव्हता. परंतु आता त्याच्यानंतर जे आमचं उरलेलं घर होतं ते ते घरामध्ये आम्ही माझा भाऊ हा राहत होता आणि माझी आई आणि ते कष्ट करून कुंभार समाजाचा आमचा धंदा आहे, ते कुंभार समाजाचं काम करतात. मा मा मूर्ती असो किंवा त्याच्यानंतर माठा असो, हे कामं ते करतात आणि पोट भरत असतात.
साबळे साहेब मागे मागे.
पण पोट भरत असताना एक अचानक एक एक रात्री का बावीस पाच दोन हजार चोवीसच्या रात्री भाडोत्री गुंड बाहेर आणून त्यांना त्यांना सांगितलं गेलं की याचं घर उद्ध्वस्त करून टाका, याचं घर पाडून टाका, या अशा चांगल्या इमारतीसमोर याचं घर शोभत नाही, याला काढून द्या इथून या गावातून. आणि त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, रात्रीच्या वेळेस माझ्या भावाला मारहाण करून त्याला धक्का देऊन त्याला बाहेर बोलवलं आणि त्याला मारहाण करून सनी तिकडे टाकीकडे घेऊन गेले. आणि टाकीकडे घेऊन गेल्यानंतर त्याला त्याच्या तोंडानं तुम्ही ऐका तो काय सांगतो म्हणून.
हां.
रात्री वाजले होते रात्री साडेबारा वाजले होते.
ऐका ऐका ऐका
बोल का
रात्री साडेबारा वाजले होते. मला भीतीचा आवाज आला, धपकन पडली धपकन पडली तर मी बाहेर आलो. या इथं इथं वाट्यावर आलो. वाट्यावर काय झालं, डायरेक्ट सात आठ जण आले. डायरेक्ट मग एकानं गचंडी धरली, एकानं तोंड दाबलं, एकानं हातपाय धरले आणि असं उचलून त्या तिथं आदळलं, तिथं त्या वाट्याच्या खाली आदळलं. वाट्याच्या खाली आदळून सनी इथं पाठीमागं नेलं. तर माय घाल्या होतो की इकडं, तर माझ्या छातीत लात मारली. छातीत मग एकानं दांडा मारला पायावर, पायावर दांडा मारला, मग कपडा फाडला. कपडा फाडून सनी मला ओढत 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 त्या टाकीजवळ नेलं. टाकीजवळ दोन चार पाच सहा मुसकाटात मारल्या. डबल नदीत नेलं, नद नदी सात आठ दहा मुसकाटात मारल्या. म्हणे आता जर तू या जागेवर जर आला तर तुला मारून टाकू. दाभाडी हसनाबाद तळे इकडे जर दिसला तू तर तुला गोळी घालून मारून टाकू. आम्ही कोणचे माणसं आहे म्हणे, रावसाहेब दानवे आणि मधुकर दानवे, संतोष दानवेचे माणसं आहे म्हणे.
हा तुमच्या इथं मूर्ती बनवण्याचा व्यवसाय होता, तू करायचा का ते?
हो हो
हा, मी करत होतो.
बर बर. आणि आई इथं तुमच्या सोबत राहत होती.
हा, माझ्यासोबत राहतो.
हो.
आता त्यांनी मावेजा दिल्यानंतर उरलेली जागा किती राहिली शिल्लक आपली?
सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट, म्हणजे एकशे चार चौरस होती, अकराशे एकोणीस
सातशे.
आठ नमुना नंबर आठ आहे सर.
स्क्वेअर फूट आम्ही ते पीडब्ल्यू डी ला विभागाला देऊन टाकला.
एक मिनिट सर, हे हे गणपती महाराज.
गणपती महाराज
हरकत नाही, ऐका ना, आता किती उरली ती जागा?
सातशे एक्केचाळीस स्क्वेअर फूट.
कुठे ते?
बर, तुम्ही तिथं राहत होते.
हा, इकडे राहत होतो आम्ही.
हा भाऊ राहायचा इथं, त्याचं त्याचं पोटा पाण्याचं काम करायचं.
हा, हो हो
ते राहिलेलं घर पण पाडून टाकायला.
हा, राहिलेलं घर पण त्यानं पाडून टाकलं.
हा, हे मग आता हे हेच आहे ना सर, ते राहिले.
हे जे पाडलंय राहिलेलंच आहे.
हा, याच्या अगोदर ते मधुकर दानवे काय म्हणताय, ते घर खाली करा नाही तर तुम्हाला
हा,
इथं इथं रात्री संध्याकाळी आला त्या रोजी,
मारले जाईन, कुंभारासारखं करायचं का तुम्ही, जास्त हे केले का गावातल्या लोकांना धमक्या द्या जाईल.
आता ऍक्च्युली काय सर, इथपर्यंत त्यांची मदत गेली. माझा भाऊ आणि मी ब तुम्हाला बघितल्यानंतर मी माझं स्वतःचं शिक्षण एम एस सी बायोटेक्नॉलॉजी झालेलं आहे. मी एक नामांकित कंपनी जॉब करतो. तो M S C organic chemistry आहे. आज तिचे नाव असायला पाहिजे आरोपी समजा की मधुकर दानवे, संतोष दानवे, रावसाहेब पाटील दानवे यांचं त्यांनी नाव घ्यायला पाहिजे, कारण त्यांनी हे सगळं कृत्य घडून आणलेलं आहे.
पण ते त्याचं नावच घ्यायना नाही.
मला काय म्हणायचं आहे सर, ऍक्च्युली बा एकशे चार चौरस चार अकराशे एकोणीस स्क्वेअर फूट गेलते त्यावेळेस बी रावसाहेब दानवे रात्रीचे गुंडे आणून आमचं घर पाडलं होतं. इकडून गड्डे केले, इकडून घेतले, ऐकत नव्हतं तर रात्रीचा तेव्हा अकरा वाजता आणले त्याने गुंडे, जवळजवळ ते वीस ते पंचवीस गुंडे होते. त्यांनी मला मारलं, माझ्या आईला मारलं, त्याच्यानंतर आम- मला ब- बंदूक लावली डोक्याला. त्याच्यानंतर त्याने केल्याच्या नंतर ते म्हणे तुला घर खाली करतो का नाही अशा स्वरूपाचा. मी म्हणलं मी कायदेशीररित्या एकशे चार चौरस अकराशे एकोणीस स्क्वेअर फूट गेली, जो मला कायदेशीररित्या मोबदला भेटन मी तो घेईन आणि त्याच्यानंतर मी जागा देईन. तुझं कसं काय नाही म्हणे, तू जागा दे नाही तर तुला मारून टाकू म्हणे, असं असं डायरेक्ट तो अशा प्रकारच्या धमक्या देत होता रावसाहेब दानवे. त्याच्यानंतर त्याने स्वतः सांगितलेलं आहे रावसाहेब दानवेने का मी हे घ- घर पाडलेलं रातचं पहिल्या एकशे चार चौरस चार दिले गेलेले त्यावेळेस.
आता तुम्ही ते समाज माध्यमामध्ये चुकीचा मेसेज पास आउट होतो, त्याच्यामुळे मी एक तुम्हाला दाखवू शकतोय.
हा का
नमुना नंबर आठची एक प्रत आहे आणि ती मी आणून दाखवतोय
समाज माध्यमात काय आलं?
मग
की समाज माध्यमामध्ये काय चालू आहे सर, की ते घर त्यांचं नव्हतं, ते माझं जागा आहे, पैसे घेतले.
पैसे घेतले त्यांनी, त्या चौदा लाख सतरा लाख रुपये घेतले.
आता हे बघा, हे नमुना नंबर आठ आहे आमचा, बाबूलाल शिवलाल संत्रे, विमलबाई बाबूलाल संत्रे.
हम्म.
आणि त्याच्यानंतर या ग्रामपंचायतीच्या पोच पावत्या आहे, घरपट्टी कराबद्दल पावती, घरपट्टी या भरलेला आहे.
याचं नामांकित प्रत आहे. त्याच्यानंतर ही सुद्धा नमुना नंबर आठची प्रत आहे. आता याच्यापेक्षा मी डॉक्युमेंटरी एव्हिडन्स तुम्हाला काय देऊ शकतो हे जनतेनंच ठरवायचं आहे आणि तुम्हीच ठरवायचं आहे.
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपली बी अँड सीला जागा गेली, सार्वजनिक बांधकाम खात्याने रस्त्याला घेतली, त्याचा मावेजा तुम्हाला मिळाला, इथपर्यंत बरोबर आहे.
हा हो
पण उरलेली जी जागा आहे ती तुमची आहे
हो हो.
हा उरलेले आमचे.
आणि तुमचं तिथं घर आहे, तुम्ही तुमचा एक भाऊ इथं राहतो, व्यवसाय करतो आणि तेही त्यांना काढायचं ठ सांगितलं.
हा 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 त्याला काढच नाही गावात आमचं तसं पॉईंटला घर आले नाही ना, ते समजा मारुतीच्या मंदिरासमोर आलेलं हे गावात घर ठेवायचंच नाही त्याचं. कुंभार समाजा त्याचं म्हणणं आहे तुम्ही स्मशानभूमीत जा, तिकडे राहा.
असं लोकशाहीमध्ये होत नसतं.
हा हा
ठीक आहे, आम्ही आपल्याला आई
हा
उभा उभा राहा.
उभं राहा, काही काळजी करू नका, आम्ही सगळेजण आपल्या पाठीशी आहे, काळजी करू नका. आम्ही आपल्या सगळ्या या सगळ्या प्रकरणात जातीने लक्ष घालू आणि प्रशासनाला तुम्हाला सगळी मदत करायला भाग पाडू आणि बाकी आमच्या परीने काय करता येईल ते करू, काळजी करू नका. हा, फक्त तब्येतीला सांभाळा, तुम्ही हिंमत हारू नका, आम्ही तुमच्या सोबत सगळे आहोत, आम्ही जेवढे लोक सोबत आहोत.
नाही सर, त्याला जर रावसाहेब दानवेला ही जागा लागत असली त्याला घे म्हणा आणि आम्हाला मारून टाक म्हणा.
त्याला जर मारून टाक डायरेक्ट,
आम्ही इथलं हरले
तीन तीन वेळेस
मारून टाक,
मेंटली टॉर्चर करू.
हल्ला करू नका सर.
असं आपल्या ऐका ना,
तीनदा तीनदा मारू नको
हा,
असं असं असं
ना, हाणू नको म्हणा, एकदा ये मारून टाक, मारायला तयार आहे म्हणा.
आम्ही मारायला तयार आहे.
मी मारायला तयार, मी लय कदरलो सर, लगे लगे म्हणजे इथलं मी केली सर, मी एम एस सी.
दोन तीन वर्षापासून त्यांना त्यांनी म्हणलं तुम्ही मरून जा.
दंडशाही हुकुमशाही जर पोलीस प्रशासन खपून घेत असेल तर सर्वसामान्य माणसाला कसा न्याय मिळेल हा पहिला प्रश्न माझ्यासमोर आहे. आणि म्हणून आज या त्या ज्या मावशी आहेत आपल्या विमलबाई शिवलाल संत्रे आणि बाबूलाल संत्रे, त्या विमलबाई बाबूलाल संत्रे आणि त्यांचा जो परिवार आहे, जो त्यांचा मुलगा तुकाराम इथं राहत होता आणि मूर्ती घडवायचं काम करत होता. त्यांच्या घर रस्त्यामध्ये आडवं आलं म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांना काही मावेजा दिला आणि त्या काही घरातला भाग रस्त्यामध्ये घेऊन टाकला. परंतु तो रस्त्यातून घेऊन टाकल्यानंतर जे उरलेलं जवळजवळ आठशे हजार फुटाचं घर किंवा जागा होती, त्याच्यामध्ये या गरीब कुटुंबातला एक मुलगा, त्याची मंडळी, त्याची मुलं बाळं उपजीविकेचं साधन म्हणून मूर्ती घडून तिथं राहत होते. परंतु तेही घर पाडायची भूमिका परवा रात्री कुणीतरी येऊन त्याला मारलं, हाणलं आणि त्यांनी सांगितलं आम्ही यांची माणसं आहोत, आम्ही त्यांची माणसं आहोत. तुकारामने तो त्याचं बयान पोलीस स्टेशनलाही दिलं, आमच्यासमोर सुद्धा कथन केलं, परंतु प्रशासन अजूनही त्यांना मदत करायला तयार नाही. आतापर्यंत जर अशा पद्धतीने एखाद्याचं घर पाडलं असेल तर तहसीलदारांनी तात्काळ त्याची राहायची व्यवस्था करायला पाहिजे होती. डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये तहसीलदाराला ते अधिकार आहे, इथं त्यांना तात्पुरता निवारा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता आणि त्याचबरोबर त्यांची पुढच्या भविष्यातल्या महिना, दोन महिने, तीन महिन्याची जेवणा खावण्याची व्यवस्था राशन पाण्याच्या माध्यमातून करायला पाहिजे होती. अद्याप ती सरकारने केली नाही. काय कारण असेल? सरकारवर असा कोणाचा दाब आहे म्हणून या पद्धतीने कुंभार समाजाच्या समाजावर अत्याचार आणि अन्याय केला जातो? याचा छडा लावण्याचं काम खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन, महसूल खातं यांनी आतापर्यंत करायला पाहिजे होतं. पण दुर्दैव आमचं की या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, माणसाला जगण्याचा अधिकार दिला, त्या अधिकाराची पायमल्ली करायचं काम आपल्या जिल्ह्यातलं प्रशासन करतं की काय, अशी कुठेतरी आता सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. आम्ही यानंतर निश्चितपणाने आम्ही व्यक्तिगत खाजगीरित्या तर त्यांना प्रचंड मदत करूच, इथं आलेले सगळी माणसं आमच्या खिशातले सुद्धा, परंतु पोलीस प्रशासनाने सुद्धा याच्यावर कोणाला तरी जरब बसवण्याची गरज आहे आणि या कुटुंबाला मदत करायची गरज आहे. मग ते घरकुलाच्या माध्यमातून असेल किंबहुना त्याचं जे नुकसान झालं त्या नुकसान भरपाईच्या माध्यमातून असेल, या सगळ्या बाबीची मदत आणि त्याचबरोबर आरोपीला तात्काळ अटक करून त्याला शासन झालं पाहिजे या पद्धतीची भूमिका रास्त अपेक्षा कुठल्याही आरोपी फिर्यादीची अस असणार आहे. आणि दुर्दैवानं इथं जर ते घडत नसेल तर याचा अर्थ असा होतोय की इथं कुठंतरी हुकुमशाही येते की काय, अशा पद्धतीचं काम या भोकरदन तालुक्यामध्ये होत असेल तर ते योग्य नाही. आम्ही तात्काळ इथून निघाल्या निघाल्या एस पी साहेबाला भेटायला जालन्याला जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी कैफियत सांगणार आहे. आणि जर याच्यानंतरही फरक नाही पडला तर मग मला राज्यपालाकडे जावं लागेल, जर अशा पद्धतीने हे काम करणार असेल तर. म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा परत एकदा निषेध करतो आणि प्रशासनाला जर जागं झालं नाही तर मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये उभं करायचं काम करतो.
त्याच्यासाठी मला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे, कारण तर माझ्या कुटुंबाला कधी पण जीव घेणा हल्ला होऊ शकतो.
मी आत्ताच आपल्याला एक एक मिनिट, मी आत्ताच तुमच्या समोर पोलिसाला यांना सांगितलं की मी एस पीकडे चाललो. आतापर्यंत त्यांना तात्पुरता निवारा आणि पोलीस संरक्षण निश्चितपणाने मिळायला पाहिजे होतं, ते अद्याप दिलेलं नाही. त्याच्यासाठीच आम्ही एस पी साहेबाकडे चाललो आणि ते तात्काळ आपल्याला मिळवून देऊ.
साहेब, पोलिसांनी अद्याप एफ आय आर नाही फाडलेली याच्यामध्ये.
मला असं कळलं की एफ आय आर फाडून घेतलेली आहे, परंतु यांच्या म्हणण्याप्रमाणे यांनी सांगितलेल्या आरोपीचे नाव अद्याप त्याच्यात समाविष्ट केलेले नाही.
F I R F.